पण तरीही काही हिरवे साप इथे वळवळत आहेत आणि त्याहीसाठी आम्हाला इथे आमचा विचाराचा महापौर, हिंदुत्ववादी विचाराचा महापौर पाहिजे.
सूचना 18 वार्डवाला.
पाकिस्तानमध्ये जे अब्बा बसले आहेत त्यांनी पण एक लक्षात ठेवावं, असे परत अगर गाणी इथे वाजले तर शुक्रवारी गॅस सिलेंडरवरती येणार नाही एवढी काळजी आम्ही घेऊ.
काय सांगाल?
व काही इथे जिहादी जे ताकदे आहेत त्यांनी जास्त हिंमत आणि या हिरव्या सापाने वळवळ करायचा प्रयत्न केला जिहाद्यांनी, की काश्मीर बनेगा पाकिस्तानसारखा झेंडाचे गाणं इथे वाजवत होते. त्यांना आमच्या पोलिसांनी चांगलाच हिसका दाखवलेला आहे. पण त्यांना आशीर्वाद देणारे जे त्यांचे पाकिस्तानमध्ये जे अब्बा बसले आहेत त्यांनी पण एक लक्षात ठेवावं, असे परत अगर गाणी इथे वाजले तर शुक्रवारी गॅस सिलेंडरवरती येणार नाही एवढी काळजी आम्ही घेऊ.
राज ठाकरेंनी असा आरोप केला की या ठिकाणी भाजपचं सरकार आलं तर बिहार आणि UP होईल.
बघा, राज साहेबांना कदाचित उत्तर प्रदेशमध्ये होणारी प्रगती, बिहारमध्ये होणारी प्रगती आणि त्याच्याही पुढे जाणारा आमचा महाराष्ट्र याच्याबद्दल कदाचित कमी माहिती असल्यामुळे असे वक्तव्य देतात.
या ठिकाणी लव जिहादचा सुद्धा वसईमध्ये एक समोर आलंय, रेड कार्ड जाहीर झालंय.
बघा, ह्या वसई विरार नालासोपारामध्ये आज आमचे दोन्ही आमदार आणि खासदार असल्यामुळे अशा पद्धतीची जिहाद्यांना ताकद थांबवण्यासाठी आमचं सोपं आहे. पण तरीही काही हिरवे साप इथे वळवळत आहेत आणि त्याहीसाठी आम्हाला इथे आमचा विचाराचा महापौर, हिंदुत्ववादी विचाराचा महापौर पाहिजे.
सूचना 18 वार्डवाला.
जे झालेलं जे लव जिहादचं प्रकरण आहे त्याचे दखल पोलिसांनी घेतलेली आहे.
18 वार्डवाला.
पण ह्यापुढे आमच्या कुठल्याही हिंदू बहिणीवर कोणी वाकड्या नजरेने पाहणार नाही एवढी काळजी आमच्यासारखे हिंदुत्ववादी कार्यकर्ते घेतील.
या ठिकाणी आदित्य ठाकरेंच्या वॉर्डमधून मोठ्या प्रमाणात बंडखोरी झालेली आहे, काय सांगाल?
ह्या ठिकाणी आदित्य ठाकरे,
आदित्य ठाकरे वरळीमध्ये नाही, पण पाहिजे आम्हाला त्याच्यावर.
हो काका, आदित्य ठाकरे इकडे कुठे? तुम्हाला इथे पाहिजे काय?
हा, काय बोलाल त्याच्यावर?
इथे झू बनवायचा आहे की काय?
vasaivirarमध्ये विकासासाठी तुमचं काय विजन आहे?
असं आहे की इथे पायाभूत सुविधाचा अभाव आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये इथे ज्या वस्त्या वाढलेल्या आहेत त्या वस्त्यांना योग्य पद्धतीने इथे पायाभूत सुविधा देणं यासाठी आमचे दोन्ही आमदार सक्षम आहेत, आमचे खासदार सक्षम आहेत. पण उद्या आमची महापालिकेमध्ये सत्ता आल्यानंतर महापालिकेच्या माध्यमातून 18 प्रकारच्या नागरी सुविधा एका नागरिकाला देणं त्याचा अधिकार असतो. ते सगळे ते सगळे 18 प्रकारच्या नागरी सुविधा इकडच्या स्थानिक नागरिकांना जे इकडे राहतात, ज्यांचे अधिकार इथे आहेत, त्यांच्या नावाने दुसरे बांगलादेशी रोहिंग्यांना आम्ही द्यायला देणार नाही. पण इकडचा राहणारा जो हिंदू समाज आहे त्याला सगळ्या पद्धतीची पायाभूत सुविधा आणि त्याचा विकास करण्याची जबाबदारी ही महापालिकेच्या माध्यमातून आमची असेल. कारण का जी ताकद द्यायची आहे, निधीच्या माध्यमातून जो विकास करायचा आहे, ती सगळी ती सगळी ताकद आणि क्षमता ही भारतीय जनता पक्ष आणि महायुतीकडेच आहे. आमचा मुख्यमंत्री आहे, आमचे प्रधानमंत्री आहेत, म्हणून ही सगळी ताकद आमच्याकडे असल्यामुळे विकास आम्हीच करू शकतो. ताकद निधीची आमच्याकडेच आहे, बाकी लोकांकडे काहीच नाही, खाली डब्बा आहे. म्हणून आमच्याकडे मतदान करणं म्हणजे विकासाला मतदान करणं, भारतीय जनता पक्षाने महायुतीला मतदान करणं म्हणजे सुरक्षेला मतदान करणं.